मुख्यमंत्री साहेन देसाई असा मुख्यमंत्री भेटणार का खरं सांगा मग एकनाथ शिंदे साहेबांच्या पार्टीशी ताकदीन उभं राहणार का नाही तुम्ही असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब मी सांगतो उद्धव ठाकरे वाजा गाजा घरात फिरत आहे महाराष्ट्रामध्ये मा की अल्पसंख्यक समाज मागे अल्पसंख्याक समाजाला तुम्ही अडीच वर्ष कायद्याला एकनाथ शिंदे साहेब भावनी करून मत घेणार का मी सांगतो तुम्हाला सांगतो एकनाथ शिंदे साहेबांना एकना अल्पसंख्याक तीस कोटीची हमी होती आज अल्पसंख्याक शिकायला पाहिजे अल्पसंख्याकची मुलं रोजगार करायला पाहिजे तीस कोटीची जी हमी होती ते एकनाथ शिंदे साहेबांना पाचशे कोटी केली पाचशे कोटी केली पाचशे कोटी काय झाला तुम्ही जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते तीस कोटीची हाण होती तीस कोटी आणून तुम्ही पाचशे कोटी केले नाही साहेब तुम्ही जिहार मध्ये हे पण नमूद केला की हे होता काम हे जी काम एकनाथ शिंदे साहेबांना अनेक विषय आज अल्पसंख्याक रस्ते असू द्या नाली असू द्या सगळे असू द्या साडे सातशे रुपये कोटी महाराष्ट्रामध्ये देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांना केलं आणि तुम्ही काय माझ्या राजा घरात फिरते हाऊन राशनची योजना चालू आहे अनेक लोक अल्पसंख्यक त्याचा हे घेणार नाही का लो लाभ घेणार नाही का अनेक विषय एकदा शिंदे साहेबांना मार्ग लावलेली आणि एकदा शिंदे साहेबांच्या नावाला तुम्ही भ्रम मारत फिरता की तुम्ही हे केला ते केला तुम्ही काय केला अल्पसंख्यक समाजाला तुम्ही जाहीर सभेमध्ये सांगायला पाहिजे मी जाहीर सभेमध्ये जी आर दाखवितो एकदा शिंदे साहेबांना अल्पसंख्यक समाजासाठी तीन हजार कोटी रुपये दिले एक वर्षात तीन हजार कोटी रुपये दिले आणि तुम्ही अडीच वर्षात एक रुपये दिला अल्पसंख्यक समाजाला एकदा आणि ऐकले जे उमेदवार आहे माधव जानकर साहेब तुम्हाला सांगतो असा उमेदवार आपल्याला भेटणार नाही माधव जानकर साहेब माणूस आता मी सांगतो माधव जानकर साहेब